मित्रांनो, समोरच बघू शकता आदत किंग आपला मल्हार पण आला आहे अड्ड्याला. दादा, काय बोलू शकता आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे शेटचाच आहे, मोठे शेट.
मोठ्या शेटचं काय. आज घरून किती वाजता निघले?
आम्ही 11 वाजता निघतो.
हां काय. आणि आजचा म्हणजे पैरा वगैरे कोण आहे?
पैरा अजून नाही.
पैरा माहीत नाही काय, गाडीला फोन आहे?
गाडीला पण.
तर मित्रांनो, बघू शकता मल्हार. आणि मल्हारबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
आता काय बोलू, आजचा दिवस म्हणजे त्याचा चांगलाच आहे. याच दिवशी जन्मलेला आहे तो, पण गेल्या वर्षी तारीख चेंज झाली. वाढदिवस आम्ही 22 तारखेला केला त्याचा, नाहीतर गुढीपाडव्याच्याच दिवशी जन्मलेला आहे तो.
आणि आपल्या मल्हारच्या शर्ती वगैरे किती झाल्या?
शर्ती झाल्या 25 झाल्या.
त्याला ना पैरे वगैरे कोण असतात त्याला?
पैरे आता भरपूर पैरे झाले त्याला बदलून, प्रत्येक अड्ड्याला बैल बदलून असतो.
आणि मल्हारचं आपलं नियोजन वगैरे कोण करतं तुमच्या?
मल्हारचं नियोजन हे आकाश राऊत, नाही तर मग आपला हर्षद दलवी करतो.
आणि म्हणजे जेव्हा मल्हार आपला स्वभाव वगैरे कसा आहे मल्हारचा?
एकदम शांत आहे तो.
आणि सुट्टीला वगैरे कसं आहे?
सुट्टीला आम्ही दोघेच सुट्टी करतो, जास्ती नाही लागत त्याला, दोघेच.
आणि खाली म्हणजे आता घरी खुराक वगैरे कसं आहे याला?
खुराक आहे त्याला, मोठ भड्डा आहे, डाळ आहे, चुने आहे आणि हे आहे आपली पावडर आहे भुसा गव्हाची.
आणि आपल्या मुरबाड तालुक्याचं नाव कुठेतरी आदतमध्ये टॉपला नेतो असं मल्हार, काय बोलू शकता मल्हारबद्दल?
आता नाव आता मुरबाडमध्ये तर भरपूर नाव केलं आहे त्याने. सध्या मुरबाडमध्ये तर पळत नाहीच तो.
इकडे आपलं खालीच बोलतो मित्रांनो.
खालीच पळतो.
आणि मल्हारचा स्वभाव वगैरे कसा असतो घरी?
घरी सारखाच, बाहेर पण सारखाच.
आणि आपल्या मल्हार कोणत्या साईडने बोलतो?
तो कुठल्या खांदी चालतो असं नाही.
चारी खांदी कुठून पण पब्लिकने आतून.
चारी.
आणि पल वगैरे कसा आहे आपल्या मल्हारचा?
पब्लिकने. आता आम्ही त्या दिवशी घोडीत फेरा टाकला, लय दिवस म्हणजे बस
बसून होता बैल, त्याच्यामुळे रेसल एक काढली.
एक फेरा टाकला घोडीत, घोडा होता आमच्या मित्राचा, त्या दिवशी म्हणजे भरपूर चालला. आज बघू कसं काय होतं ते.
आणि आज आपल्या मल्हारकडून काय अपेक्षा असणार पुढच्या वाटचालीसाठी?
आता अपेक्षा भरपूर आहेत, आता त्याच्यावरती डिपेंड आहे. तो चालेल तेवढा आमचं नाव होईल.
काय करणार? नाव होईल मुंबईमध्ये घाटावर.
मुंबईमध्ये आणि मुरबाड तालुक्याचंही नाव होईल.
नक्कीच दादा, असंच बेस्ट ऑफ लक करतो आणि मल्हार पुढे जात राहा. मित्रांनो, बघू शकता मल्हार.